नमस्कार बालमित्रांनो, आज आपण इयत्ता दुसरी विषय मराठी या पाठ्यपुस्तकातील अनंत कांबळे यांची हिवाळा ही कविता बघणार आहोत. चला तर मग बघूया हिवाळा ही कविता.
डोंगराच्या पलीकडे शेकोटी जळे, शेकत बसलेत डोंगर निळे, उंच आभाळात रंगत जुळे, तळ्यात संथ धुके विरघळे, झाडावर डोलतात पिवळी पिवळी फुले, उसाला लागलेत लांब लांब तुरे, ऊस अन शेंगा चिंच आणि बोरे, पेरूही पिकून झालेत पिवळे, थंडीचा वारा पोटभर चारा, उंडारतो चौकून गाईचा गोरा.
हिवाळा या कवितेतील समानार्थी शब्द. संथ म्हणजे हळू सावकाश, धुके म्हणजे पाण्यावर तरंगणारी वाफ, तुरे म्हणजे उसाचे शेंडे, चौखूर म्हणजे चार पायांनी, गोऱ्हा म्हणजे तरुण बैल, उंडारतो म्हणजे हुंदडतो. मुलांनो, आता बघूया हिवाळा या कवितेचा अर्थ. डोंगराच्या पलीकडे शेकोटी जळे, शेकत बसले तर डोंगर निळे. म्हणजे थंडीच्या हंगामामध्ये डोंगराच्या पलीकडे जो सूर्य उगवतो त्याचा पिवळा प्रकाश कवीला शेकोटीसारखा वाटतो. तो कल्पना करतो की डोंगराच्या पलीकडे शेकोटी पेटली आहे आणि निळे डोंगर शेकोटीजवळ स्वतःचे अंग शेकत बसले आहे. उंच आभाळात रंगत जुळे, तळ्यात संत धुके विरघळे. म्हणजे उंच आभाळामध्ये रंग एकत्र आले आहे, तळ्यामध्ये धुके सावकाश विरघळलेले आहेत. झाडावर डुलतात पिवळी पिवळी फुले, उसाला लागले लांब लांब तुरे. म्हणजे झाडावर पिवळी फुले मजेत डोलत आहे आणि उसाला लांब लांब तुरे फुटलेले आहेत. उसाचे तुरे म्हणजे उसाचे. ऊस आणि शेंगा चिंचा आणि बोरे, पेरूही पिकून झालेत पिवळे. म्हणजे ऊस, शेंगा, बोर, चिंचे ही फळे थंडीच्या दिवसात पिकलेली आहे. पेरूसुद्धा पिकून पिवळे झाले आहेत.
थंडीचा वारा पोटभर चारा, उंडारतो चौखूर गाईचा गुरा. म्हणजे थंड वारा सुटलेला आहे. हिरव्यागार गवताचा चारा गुरांना पोटभर खायला मिळत आहे. पोटभर चारा खाऊन गाईचा गुऱ्हा चौखूर उंडारतो आहे. चौखूर म्हणजे चार पायांनी.